इथे स्टेजवर येणं हे कदाचित माझ्यासारखीसाठी 1976 साली जेव्हा मी पुण्यात आले होते तेव्हा एक स्वप्न होतं की अरे इथे आपण ऑडियन्समध्ये बसलं तरी खूप छान वाटायचं. आज इथे स्टेजवर बसताना आणि त्यातही न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे हा पुरस्कार घेताना खरंच भरून आलेला आहे. आणि हा प्रवास आपल्याला वाटतो तेवढा सोपा नव्हता. सर्वप्रथम मी सगळ्यांचेच आभार मानते की इतक्या लांब सर्वजण या कार्यक्रमासाठी आलात. टिळक परिवाराचेही आभार मानते आणि मुख्य म्हणजे या पुरस्कार समितीचे आभार मानते की ज्यांनी याच्यासाठी मला योग्य समजलं. आता माझ्या मानपत्राचं वाचन करत असताना ताईंनी सांगितलं की नर्मदा परिक्रमा 2005 साली केली आणि ती करत असताना एक गोष्ट जाणवली की शिक्षणापासून ही मुलं कोसो दूर आहेत. शाळा आहेत, शाळेत वह्या पुस्तकं मिळत आहेत, मध्यान्ह भोजन मिळत आहे. अभाव फक्त एकाच गोष्टीचा आहे की सगळ्या गोष्टी मिळत आहेत, पुस्तकं देत आहेत, मोफत पुस्तकं आहेत, वह्या आहेत, शाळेचा युनिफॉर्म सरकार देत आहे, मध्यान्ह भोजन देत आहे, पण या शाळांमध्ये शिक्षण मिळत नाही. शिक्षणाचा अभाव आहे आणि मुलं शाळेत जात नाहीत, कारण शेती करण्यासाठी त्यांना शेतामध्ये सुद्धा काम करायला लागते. अनेक मुलं शेतात काम करतायत, अनेक मुलं गाई बकऱ्या चरायला नेत आहेत. ते सगळं दृश्य पाहून मला असं वाटलं की काहीतरी चुकतंय, ही मुलं शाळेत जात नाही. आणि मग परिक्रमा करत असताना एक विचार मनामध्ये चालू झाला. ती एक जी ठिणगी ज्या दिवशी पडली ती घटना मी सांगते. ओंकारेश्वरच्या पुढे एक छोटंसं गाव आहे काकरिया नावाचं, तिथे मी आजारी पडले. गॅस्ट्रो झाला, खूप ताप होता, म्हणजे खूप त्रास होत होता, चालवत नव्हतं. आणि अशा परिस्थितीत एका साधूबाबांकडे जाऊन पोचलो. त्यांनी त्यांचं जडीबुटीचं औषध दिलं, बरं वाटलं त्यांनी. पण त्यांचा एक भक्त तिथे आलेला होता, तो म्हणाला नाही तुम्हाला मी पुढे नाही जाऊ देणार, तुमची तब्येत ठीक नाही आहे, तुम्हाला बरं वाटेपर्यंत मी इथेच राहू दे, म्हणजे इथेच माझ्या घरी ठेवीन. एकत्र कुटुंब होतं आणि एकत्र कुटुंबामध्ये या 4-5 भावंडांची मुलं होती, कोणी 7वीत, 5वीत, 6वीत. सुरुवातीला त्यांना काही गाणी शिकवली, गोष्टी सांगितल्या आणि मग जसंच मला थोडंसं ताकद आली आणि वाटलं की या मुलांना आपण आता थोडंसं काही पाढे वगैरे शिकवूयात. तर पाठ न करता पाढे कसे लिहायचे हे मी तुम्हाला शिकवते, तुमचे वह्या आणि पेन्सिली घेऊन या. त्या मुलांनी 8-10 मुलं होती एकाच परिवारातली, 4 भावांची 8-10 मुलं. त्या मुलांनी माझ्याकडे अशा विचित्र दृष्टीने पाहिलं की काय विचारते ही बाई आम्हाला. तर ते म्हणाले आम्हाला लिहिता वाचता येत नाही. म्हटलं अरे तुम्ही आत्ता मला सांगितलं की 7वीत आहेत, 8वीत आहे आणि मग लिहिता वाचता येत नाही का खोटं बोलताय? ते म्हणाले शपथ आम्हाला लिहिता वाचता नाही येत. हा संवाद त्यांचे आईवडील ऐकत होते आणि आईवडील म्हणाले की त्यांना खरंच लिहिता वाचता येत नाही. म्हटलं पण ते शाळेत आहेत ना? तर म्हणाले हो शाळेत आहे पण 8वीपर्यंत परीक्षा नाही आहे ना, परीक्षा घेतली तर नाही घेतली तरी मुलं पास होतात, कंपल्सरी पासिंग आहे, त्याच्यामुळे ही मुलं शाळेत काही जात नाहीत, अधूनमधून जातात. माझ्यासाठी तो एक मोठा शॉक होता. नंतर मी त्या मुलांना म्हणजे मुलांशी बोलताना त्यांना म्हटलं की तुम्ही शाळेत नेमकं कधी जाता रे? तर म्हणे आमच्याकडे शेतीत पेरणी आणि निंदणाला, गवत काढायला, खुरपायला, पीक काढायला पिकल्यानंतर कापणीसाठी त्यावेळी आम्हीच जातो. उरलेल्या वेळात आम्ही गाई बकऱ्या चरायला नेतो. त्याच्यामुळे ज्या दिवशी युनिफॉर्म्स वाटतात, ज्या दिवशी पुस्तकं वाटतात तेव्हा जातो. अधूनमधून घरी आईला जर काही अडचण असेल स्वयंपाकासाठी तेव्हा आम्ही जातो, पण आम्ही रेग्युलर शाळेत काही जात नाहीत. आणि मुख्य म्हणजे आमच्या शाळेत 150 मुलं आहेत, शिकवायला 2 टीचर आहेत, त्यापैकी एकच शिक्षक येतात. हा दुसरा शॉक होता, कारण आम्ही शहरात शिकलो, आमच्या आधी शाळेत शिक्षक पोचलेले असायचे, म्हणजे ती पद्धतच होती की शिक्षकांनी अर्धा तास 15 मिनिट तरी आधी पोचायचे. हे सगळं बघितलेलं असल्यामुळे मुलं जे सांगत होते ते पचनी पडत नव्हतं. त्यांचे आजोबा आमचा हा सगळा संवाद ऐकत होते. आई वडिलांना तर ऐकत नाही आहेत आपलं की मुलांना रोज पाठवायला पाहिजे, निदान आजोबांना तरी आपण कन्व्हिन्स करू, म्हणून मी सारखं त्यांना म्हणत होते की नाही, या मुलांनी शाळेत जायला पाहिजे, यांना लिहिता वाचता आलं पाहिजे, त्यांनी लिहून पुढे मोठं झालं पाहिजे. आणि मुळात आत्ता तुम्ही ज्या गावात राहतात ही सगळी गावं महेश्वर हायडल पॉवर प्रोजेक्ट या एका धरणाच्या पाण्याखाली जाणार आहेत. मग पाण्याखाली जेव्हा गावं जातील तेव्हा तुमची शेती पण जाईल, नुकसान भरपाईचे पैसे मिळतील, पण ते किती दिवस पुरणार? ते या मुलांनी शिकलं पाहिजे.
माझा सगळं, आणि त्यांना इंग्लिश लिहिता वाचता आलं पाहिजे. त्या कुटुंबाला त्याची काही फारशी चिंता मला वाटली नाही. मी मात्र पोटतिडकीने सांगत होते आणि म्हटलं त्यांना नुसतंच हिंदी नाही, त्यांना गणितही आलं पाहिजे, त्यांना थोडंफार विज्ञान आलं पाहिजे, त्यांना इंग्लिश पण आलं पाहिजे, कारण आजकाल सगळीकडे इंग्लिश लागतं. आणि मुळात माझा अट्टहास अशासाठी होता की आता यांची शेती पाण्याखाली जाणार, सगळ्याच गोष्टी अधांतरी आहेत, पुढे यांचं आयुष्य कसं असणार आहे, तर यांना आपण कशावर सही करतोय किंवा कशावर अंगठा लावतोय हे निदान वाचता आलं पाहिजे. अंगठा लावायची तर गोष्टच नाही आहे, पण यांना लिहिता वाचता आलं पाहिजे, किमान इंग्लिश पण लिहिता वाचता आलं पाहिजे. तर माझी ही अस्वस्थता त्यांच्या आजोबांनी पाहिली आणि त्यांनी एकदम असे जोरात थोबाडीत मारावं अशा शब्दात ते मला म्हणाले की शाळेतलं शिक्षण म्हणजे शिक्षण असतं का हो? ही मुलं शेतात काम करतात, बी पेरतात, नांगरतात, खुरपणी करायला जातात, गवत काढायला जातात, अगदी मिरच्या कापूस हे तोडायला जातात, गाई म्हशींना सांभाळतात, बकऱ्या पाळतात. हे शिक्षण नाही आहे का? फाड फाड इंग्लिश बोलता आलं म्हणजे शिक्षण आहे का? व्याकरण आलं म्हणजे शिक्षण आहे का? मी अवाक होऊन त्यांच्याकडे बघत राहिले. त्यांच्यानंतर ते मला म्हणाले, हे बोलल्यानंतर म्हणाले की आमच्या गावातली काही मुलं शहरात त्यांच्या नातेवाईकांकडे शिकायला गेली. कोणी 12वी झाली, कोणी BA BCom झाली, नोकरी काय मिळाली नाही आणि ती मुलं आता परत आली आहेत. त्या मुलांना शेतात काम करायला आवडत नाही, कारण त्यांना मेहनत करणं, शेतात मातीमध्ये काम करणं, चिखलात काम करणं कमीपणाचं वाटतं. त्यांना गाईचं शेण उचलणं कमीपणाचं वाटतं. मग याला जर तुम्ही शिक्षण म्हणत असाल तर आम्हाला ते शिक्षण नको, या स्पष्ट शब्दात त्या आजोबांनी मला सांगितलं. ते ऐकत असताना मला असं वाटलं की यांच्या बोलण्यामध्ये तथ्य आहे की आपण फक्त शालेय शिक्षण देऊन त्यांना व्हाईट कॉलर बनवतो आणि जमिनीपासून, म्हणजे आपण म्हणतो की आपल्या मुळापासून आपण त्यांना उखडून टाकतो. त्यांना मेहनतीचं काम करणं आता प्रतिष्ठेचं वाटत नाही, कमीपणाचं वाटतं. गाई बकऱ्या तर त्यांना हातसुद्धा लावायचा नसतो. आणि हे जर असं वास्तव असेल तर हे शिक्षण बरोबर नाही आहे. कुठेतरी शालेय शिक्षण आणि व्यवसाय प्रशिक्षण याचं कॉम्बिनेशन असायला पाहिजे. मी जेव्हा नर्मदा परिक्रमा केली, त्या परिक्रमेच्या काळात आम्हाला जेवण देणारी अधिकांश आदिवासी आणि कोणी केवट होते, कोणी कहार होते, म्हणजे कोळी समाजाचे होते, ज्यांच्या घरात उद्या काय आहे याची भ्रांत आहे, अशी मंडळी आम्हाला रोज संध्याकाळ, सकाळ, दुपार जेवू घालत होती.
पहिल्याच दिवशी आम्ही ज्या घरामध्ये जेवायला थांबलो होतो, मुक्कामाला थांबलो होतो, ती बाई जरा काळजीत होती, कारण तिच्याकडे त्या दिवशी फक्त 1.5 वाटी तांदूळ होता, डाळ नव्हती, भाजी नव्हती, कणिक नव्हतं. आणि ती अस्वस्थ झाली होती की या 3 महिला परिक्रमेत आलेल्या आहेत, त्यांना जेवायला काय देऊ. तिला रडू यायला लागलं होतं की परिक्रमावासी माझ्या घरी भूक उपाशी कसा राहणार. तिला आम्ही समजवत होतो की त्या 1.5 वाटी तांदूळात तुमचं तुम्ही काय करायचं ते बघा, आम्हाला भूक नाहीये. पण तिला मात्र ते मान्य नव्हतं. आणि तिने नंतर काहीतरी थोडंसं डाळीचं पीठ वगैरे सापडलं आणि आम्हाला तिने जेवू घातलं. पण तिची अस्वस्थता खूप काही बोलून गेली. अशिक्षित महिला होती ती. मी मला स्वतःलाच प्रश्न विचारला की माझ्या घरी मी एकटीच राहते नाशिकला, माझ्याकडे बरेचदा काही कणिक नसते, कधी डाळ तांदूळ नसतात, कारण मी डबा आणून जेवते. आणि असं असताना अचानक जर माझ्याकडे कोणी आलं तर मी सॉरी हा, मी आज तुम्हाला काही जेवू नाही घालू शकत, किंवा त्यांना हॉटेलमध्ये घेऊन जाईल. खूप सोल्युशन्स माझ्याकडे आहेत, पण कोणाला मी आज जेवू घालू शकत नाही म्हणून माझ्या डोळ्यात अश्रू येतील का, हा प्रश्न माझा मी स्वतःला विचारला. आणि परिक्रमा करत असताना ज्या ज्या अशा अशिक्षित पण खूप माणुसकी असलेल्या लोकांशी माझी भेट झाली, त्या त्यावेळी एक प्रश्न मला पडत गेला की ज्याची उत्तरं मला खरंच आजही मिळालेली नाहीत. परिक्रमेत मला जाणवलं की माणुसकी आणि शिक्षण, दानत आणि शिक्षण, निर्णय क्षमता आणि शिक्षण याचं प्रमाण दिवसेंदिवस व्यस्त का होत चाललंय? हा प्रश्न मी आजही स्वतःला विचारते. मी शाळा भलेही चालवत असेल, पण हा प्रश्न मी स्वतःला विचारते की आमच्या सिलेबसमध्ये काही गडबड आहे का? आम्ही मुलांना फक्त कॉम्पिटिशनच्या जगातच उतरवतो आहोत का? आणि कॉम्पिटिशनच्या जगात उतरवून सुद्धा मी मुलांना नेहमी सांगते की ही रॅट रेस आहे आणि तुम्ही ही रॅट रेस जिंकली जरी तरी तुम्ही उंदराचे हत्ती होणार नाही आहात. त्यामुळे शिक्षण नेमकं काय आहे याची व्याख्या आजही मला समजलेली नाही. प्रयत्न माझेही चालू आहेत, पण अजूनही धडपडते. 2009 साली नर्मदा परिक्रमा एक अंतरयात्रा हे पुस्तक प्रकाशित झालं आणि त्या पुस्तक लेखनाच्या काळामध्ये मला पुन्हा असं जाणवायला लागलं की आधी तर ठरवलंच होतं की जायचंय, नर्मदा किनारी आपल्याला नोकरी सोडून जायचंय आणि तिथे काहीतरी वेगळं काम करायचंय, पण ते काम नेमकं कधी जायचं ही तारीख काही नक्की नव्हती. पुस्तक लेखन चालू असताना असं वाटायला लागलं की नर्मदा माई पुन्हा मला बोलवतीये, साथ घालते आणि अत्यंत अस्वस्थ मनस्थितीमध्ये मी ते पुस्तक लिहिलं.
लेखन हा माझा विषय नाही, मी साहित्यिक नाही. 11वीत असताना मराठीचा पेपर लिहिला, त्या दिवशी जो निबंध लिहिला त्या दिवशी असं वाटलं गंगेत घोडं आलं, आता याच्यापुढे निबंधाच्या भानगडीत काही आपल्याला पडायचं नाहीये. पण दैनंदिनी लिहायची सवय होती आणि ती सवय अगदी 1984 सालापासून आई गेल्यापासून लागलेली होती. कारण घरात एकटीच होते, कुठेतरी स्वतःला व्यक्त व्हायचं जेव्हा वाटायचं त्या त्यावेळी मी दैनंदिनी लिहायचे आणि ती सवय मला उपयोगी पडली. परिक्रमेत सुद्धा जी दैनंदिनी लिहिली तीच दैनंदिनी एका वेगळ्या स्वरूपात पुस्तक त्याचं तयार झालं आणि त्या पुस्तकाला प्रचंड प्रतिसाद मिळाला. आताही 10-11 एडिशन्स त्या पुस्तकाच्या निघालेल्या आहेत. आणि मुख्य म्हणजे कुठलंही ध्यानी मनी नसताना, कुठलाही आम्ही प्रयत्न केलेला नसताना अचानक SNDT युनिव्हर्सिटीतनं एक दिवस फोन आला आणि म्हणाले की पुढच्या 3 वर्षासाठी आम्ही हे पुस्तक BA Marathi या विषयासाठी निवडलेलं आहे. मीच आश्चर्यचकित झाले की आमच्या घरात सगळीच हुशार मंडळी होती, माझे भावंड खूप हुशार होती. मी कधी पुस्तक लिहीन हा म्हणजे आपण ज्याला वाईल्डेस्ट ड्रीम्स म्हणतो आपले, असंही कधी मनात विचार आला नव्हता. कोणी जर मला सांगितलं असतं की तू पुढे आयुष्यात 3-4 पुस्तकं लिहिणार आहेस तर मी त्या माणसाला वेड्यात काढलं असतं. पण या पुस्तकाला उदंड प्रतिसाद मिळाला. त्याचं हिंदीमध्ये सुद्धा झालं, ब्रेल लिपीमध्ये सुद्धा झालं. या दोन्ही पुस्तकांना सुद्धा खूप चांगला प्रतिसाद आहे. आणि हे सगळं घडत असताना नर्मदेची ती साथ दिवसेंदिवस असं वाटायला लागलं की नाही, आता नाशिकला राहणं अशक्य आहे. राजीनामा ऑफिसमध्ये पाठवला, तो मान्य झाला नाही झाला याचाही विचार केला नाही आणि एक सुटकेस घेऊन मी मंडलेश्वरला पोचले. तिथून लेपा नावाचं एक गाव आहे. आधी एका दुसऱ्या गावात काही दिवस प्रयत्न केला, नंतर लेपा जे नर्मदेच्या किनारी गाव आहे त्या गावात गेले. योगायोगाने ज्या दिवशी गेले त्याच दिवशी तिथला सरपंच भेटला आणि तो म्हणाला, मी म्हटलं की मला इथे मुलांना शिकवायचं आहे, त्याच्यासाठी मला काही पैसे बिसे नको आहेत, पण मला जागा लागेल. त्यांनी लगेचच वर्मा समाजाची धर्मशाळा दिली आणि पहिल्या दिवशी 14 मुलं माझ्याकडे शिकायला आली. पूर्ण गावाचा सर्वे मी आधी केला, घरोघर गेले, तुम्हाला कुठला विषय आवडतो, कुठला आवडत नाही, कुठला कठीण वाटतो. त्याला तिन्ही प्रश्नांना उत्तर एकच होतं की आम्हाला कुठलाच विषय कठीण नाही वाटत, कुठलाच आवडत नाही आणि कुठलाही कठीणही नाही वाटत, कारण शाळेत जातच नाही आहे.
आणि पास होत आहेत न जाता शाळेत, 8वीपर्यंत तर पास होणारच आहोत. मग अशा परिस्थितीमध्ये त्या मुलांना मी एक वचन दिलं की तुम्हाला मारणार नाही, तुम्हाला होमवर्क देणार नाही, तुम्हाला तुमची परीक्षा घेणार नाही, पण तुम्ही माझ्याकडे शिकायला याल का? ती मुलं म्हणाली यो. कदाचित का शिकवते गंमत बघायला म्हणून पहिल्या दिवशी 14 मुलं आली, पण त्या 14 मुलांना ते छान वाटलं असावं आणि रोज संख्या वाढत होती. रोज संख्या वाढत गेली, पण मला जाणवलं की काही मुलं रोज म्हणजे अधूनमधून गायब असतात. मग ही गायब असणारी मुलं कोण आहेत त्याच्यासाठी मी 1.5 महिन्यांनी रजिस्टर लिहिलं नावाचं, म्हणजे एक आपण अटेंडन्स रजिस्टर म्हणतो तसं. आणि ती नावं मी बघितली तर त्या दिवशी 132 मुलं शाळेमध्ये आलेली होती. 1.5 महिन्यात 1400 132 मुलं झाली. मग एक स्वतःलाच प्रश्न विचारला की हीच मुलं सरकारी शाळेत का जात नाही आहेत, आपल्याकडे येत आहेत, सरकारी शाळेत का जात नाही आहेत? मग लक्षात आलं की जेव्हा शिक्षण आनंददायी असतं, त्याचा कुठे मुलांच्या मनावर तणाव नसतो, स्ट्रेस नसतो, मुक्तपणे त्यांना खेळता येतंय, बोलता येतंय, आपल्या भावना व्यक्त करता येत आहेत, असं शिक्षण या मुलांना आवडतं. एक अजून घटना घडली त्यानंतर की त्या धर्मशाळेत मी मुलांना 3 तास शिकवायची आणि ते 3 तास झाले की मुलं आपापल्या घरी जायचे, कोणी गाई बकऱ्या चरायला जायचे, सवड असेल तर सरकारी शाळेत जायचे, कोणी शेतात जायचे. आणि त्या आजोबांनी जे मला सांगितलं होतं की ही मुलं जी शेतात काम करतायत, ही मुलं जी गाई बकऱ्या चरायला नेतायत, त्यांना सांभाळतायत, हे शिक्षण नाहीये का? हे वाक्य मला खूप भावलं होतं की खरोखर आज आमचे BSc agriculture, MSc agriculture मुलं कॉलेजमध्ये शिकवायला जातील, पण याच्यापैकी प्रत्यक्ष नांगर धरून शेती करणारे किती आहेत, गाई बकऱ्या सांभाळणारे किती आहेत? तर हे जे जीवन शिक्षण आहे याला दुर्दैवाने आम्ही बालमजुरी असं नाव दिलेलं आहे. कदाचित ती त्यांची गरज असू शकते, पण त्याचबरोबर ते त्यांचं जीवन शिक्षण पण आहे. आणि मग हे शिक्षण देता देता त्यांना शालेय शिक्षण कसं देता येईल याचा विचार सुरू झाला. त्याच धर्मशाळेमध्ये एक दिवस मी सकाळी तिथे जाऊन पोचले, म्हणजे गाडीतनं उतरले. आधी गाडी नव्हती, त्याच्याही आधीची गोष्ट आहे, मी एकटीच शिकवत होते. एक दोन तिथल्या स्थानिक महिलांना हाताशी धरलं होतं, ज्या थोड्याफार 9वी 10वी शिकलेल्या होत्या. पण एक दिवस, तोपर्यंत संस्था वगैरे काही नव्हती, तो विचारही डोक्यात नव्हता. आजही मला संस्था आपण का काढली हा पश्चाताप होतोच आहे, कारण ते काम वाढलं आणि ते दिवसेंदिवस व्याप वाढतोय. तर जेव्हा या मुलांना शिकवण्यासाठी मी जात होते. एक दिवस एक कोणीतरी फोटोग्राफर त्या गावात आलेला दिसला. तर मग काही 20-25 मुलं उभी होती आणि ती मुलं मी तिथे पोचल्याबरोबर दीदी आ गई, दीदी आ गई म्हणून नाचायला लागली आणि माझ्याबरोबर धर्मशाळेत जायलाच चालू लागली. गप्पा मारत आम्ही चाललो होतो. त्या फोटोग्राफरनी, मोठा कॅमेरा होता त्याच्याकडे, कदाचित शूटिंग करायचा जो व्हिडिओ कॅमेरा असतो तसा मोठा कॅमेरा होता. त्यांनी तिथल्या लोकांना विचारलं की बाई कोण आहे आणि हिच्या मागे ही मुलं का गेली? कारण त्या मुलांनी युनिफॉर्म घातलेला नव्हता, पायात चप्पल नव्हती, कोणी नुसतंच बनियानवर होते आणि वह्या पुस्तकं नाहीत, मग हिच्या मागे एवढी मुलं का गेली? तो माणूस म्हणाला की काय शिकवते, काहीतरी शिकवते, नक्की काय शिकवते तुम्ही जाऊन बघा ना म्हणे. तो माणूस तिथे आला आणि त्यावेळचा दृश्य असं होतं की त्या शाळेमध्ये, धर्मशाळेत वरती पत्रे होते आणि त्या पत्र्यांच्या सपोर्टसाठी काही पाईप होते. इतर मुलांची मी वाट बघत होते, तोपर्यंत ही मुलं म्हणाली की दीदी या पाईप्सना आम्ही उलटं लटकू का? ते उलटं लटकवणं सुद्धा मी शिकवलं होतं, त्याला मंकी क्रॉलिंग म्हणतो आपण. तर म्हटलं हां जा ना. आणि ती मुलं उलटी लटकलेली होती, मी एकटीच खाली होते. आणि हा माणूस कॅमेरा घेऊन तिथे पोचला. त्यांनी आधी वरती बघितलं आणि मला म्हणाले, मैंने तो सुना था की ये स्कूल है. मैंने कहा आपने सही सुना था. तर म्हणे ही मुलं पडली तर? म्हटलं आजवर नाही पडली, पण पडलीच तर तो एक अपघात असेल आणि ॲक्सिडेंट is accident, तो कुठेही केव्हाही होऊ शकतो. तो ते शेतात चालतानाही होऊ शकेल, रस्त्याने चालताना होऊ शकेल, ते त्याच्यावरनंच खाली पडले पाहिजेत असं काही नाही. आजपर्यंत तर काही कोणी पडलेलं नाही. तो माणूस आत आला, त्यांनी ते सगळं बघितलं, मुलांची गाणी ऐकली, गोष्टी ऐकल्या, छोटंसं एक नाटक करून दाखवलं त्यांनी. आणि मग म्हणाला की मी उद्या या मुलांचं थोडंसं एक शूटिंग घेऊ का, मी नर्मदेवरती एक हे करतोय, डॉक्युमेंटरी बनवतोय. म्हटलं घे ना. तो माणूस निघून गेल्यानंतर मी मुलांना सांगितलं की उद्या तुमचं शूटिंग होणार आहे, तर तुम्ही जरा व्यवस्थित कपडे वगैरे घालून या, तेल लावून भांग पाडून या. त्या मुलांना शूटिंग शब्द समजला नाही, तर मला हिंदीत त्याला प्रतिशब्द आठवला नाही, कदाचित तो अत्यंत क्लिष्ट पण असेल. तर मी म्हटलं अरे तुम्ही टीव्हीवर आमिर खान, सलमान खान, ऋतिक रोशन हे असे सगळे हिरो बघताना तसे तुम्ही सुद्धा टीव्हीवर दिसाल.
मी एवढाच निरोप त्यांना दिला होता. त्यांनी काय सांगितलं, गावात काय अफवा पसरली माहिती नाही. आपण लहानपणी कानगोष्टी खेळायचो ना, तसा तो प्रकार झाला. आणि दुसऱ्या दिवशी मला तिथे पोचायला थोडा उशीर झाला. तोपर्यंत तुफान गर्दी झालेली होती, पोलीस पण आले होते. आमचा सरपंच माझ्यावर चिडलेला होता आणि मला म्हणाला की आज हमारे गाव में आमिर खान, सलमान खान आने वाले, हमको क्यों नहीं बताया आपने? म्हटलं मी असं काहीही कोणाला सांगितलं नव्हतं. अशा प्रकारे तुम्ही दिसाल टीव्हीवर एवढंच मी त्यांना सांगितलंय. मी काय तो आमिर खान, सलमान खान इथे कशाला येईल? तर ते सगळं झाला, तो इश्यू सॉर्ट आउट झाला. त्या मुलांचं शूटिंग झालं. पण ते शूटिंग बघण्यासाठी आसपासच्या गावातनं पण खूप गर्दी झालेली होती. ती गर्दी बघायला, म्हणजे ती जी गर्दी आली होती, त्यांनी बघितलं की ही मुलं वाचतायत, नाटक करून दाखवतायत, आपल्या गावातल्या मुलांपेक्षा ही मुलं जरा स्मार्ट दिसत आहेत, यांना खूप काही येत आहे. आणि मग ते शूटिंग वगैरे संपल्यानंतर आसपासच्या गावातली काही मंडळी भेटायला आली आणि मला म्हणाली की दीदी, आप जो पढ़ा रहे हो ऐसा हमारे गाव में भी पढ़ाएंगे क्या? तर मी म्हटलं शिकवू शकते, पण मला जागा लागेल, कोणीतरी साथ बरोबर लागेल. एखाद दिवशी मी नाही पोचले आणि मुलं येऊन पोचली, कारण पावसाचे दिवस असतात, चिखल असतो, तर तुम्ही याल का? तर मी म्हटलं येईल, पण मला ही व्यवस्था लागेल. ते म्हणे ती जबाबदारी आमची. एका गावात जे काम होतं ते काम हळूहळू एका गावापासून 5 गावं, 8 गावं, 8 गावातून 11, 15 गावं, 2017 सालापर्यंत 15 गावात 1700हून अधिक मुलांपर्यंत हे काम पोचलं होतं. पण तोपर्यंत आम्ही फक्त त्यांना लिहिणं वाचणं एवढंच शिकवत होतो, बाकी व्यवसाय प्रशिक्षण वगैरे काही देत नव्हतो.